बघूया आज काय होत आहे. हे आमची पोरा निघालेत, सोम, यशू, रुपेश. आज ह्या बॉलर सर्वजण आहेत. पुढे हे तीन प्लेअर आहेत, बाकीचे पुढे आहेत पोरं अजून. नालासोपारला आज आमचा पहिलाच राऊंड आहे, पहिला नाही सॉरी. चालले जोडीन बेगीन चालले. आता पोचलोय गोरेगाव स्टेशनला. पूर्ण आता हे सर्वजण बघतो आता कोणती लागली ती.
10:09 बोलला मग 10.
सर्वजण निघतो आता. कोणती पकडायची आहे? मॅच करायला फुल आज फुल फॉर्ममध्ये सर्व प्लेअर. आता पकडतोय गोरेगाव स्टेशनवरून. विरार कितीची आहे रे? 10:09ची आहे. ट्रेन लागली 10:11ची ट्रेन लागली बोरिवली. यांना 10:09ची ट्रेन कुठून आणून देईल कोण? बघूया आता टुर्नामेंट कसा काय परफॉर्मन्स आहे पोरांचा. पहिलीच ट्रेन कॅन्सल झाल्यामुळे यांनी जागा सुरू केला ना आमच्या ते. चांगले आहेत म्हणजे पोराने बघा बसायला बिसायला एका मांडीवर बसून घेतलं, जागा केली ते बघा. ॲडजस्टमेंट स्टेशनला उतरलोय, चाललोय आता
मगाशी करायची होती तुला एक गाव एक गाव.
नालासोपारा ईस्टला आता उतरलोय.
जाणार आहे पब्लिक खेळायला.
फन PS ग्राउंडचं नाव आहे. बघूया आता काय होत आहे. सर्वजण निघालेत. हे हे त्या गुरुवारच्या बाजारात टी शर्ट घेतले घालून आलेत.
गुरुवारच्या बाजारात टी शर्ट बोलतो.
ह्या टी शर्टीचा कलर गेला 70-70 जत्रात घेतलेत.
ही बघ, ही टी शर्ट आहे ना, ही टी शर्ट
आता नालासोपाराच्या जत्रा झाले. बघूया आता. खूप दिवसानंतर आलोय मार्केटला या नालासोपाराला. अर्धे पोरं खूप बाकीचे पोरं मागे सर्व. हे नाही आमची पोरं नाही सर्व कोण, हे आमची पोरं सर्व.
त्याला लक्ष आता.
सर्वजण आता आलोय पुढे चालत चालत जातोय. बघताय बहुतेक ऑटोन तर नाही जात कोण, चालत सर्वजण.
आमचा पहिलाच मॅच आहे पहिल्याच वर्षाची. काय सुरुवात होते बघू.
या वर्षाची पहिली मॅच आहे.
पहिली मॅच जरा भांडणं झाले पण थोडं आज बघूया काय.
बघूया कसं काय. भांडण वगैरे काय नाही, फक्त थोडासा वादविवाद आहे. पण पोरांना एकत्र आणण्याचा तीन विभाग करून पोरं सिलेक्ट करणार आहोत. बघूया कसा काय परफॉर्मन्स आहे.
जाम मारतात
पोराला एक खेळतात आमची खेळणार आहे सर्व. अपोजिट टीम इकडे बघा.
फक्त त्यांना.
मॅच चालू आहेत. आम्ही यायच्या अगोदरच मॅच चालू झाले आहेत, लागले आहेत. समोरची मॅच चालू आहे चांदोरे वर्सेस काही अपोजिट टीमचं नाव नाही माहिती, पण मॅच चालू झाले आहेत. झाले, आमचा टॉस उडला आहे. अपोजिट टीमने टॉस जिंकून त्यांनी फिल्डिंग घेतली आहे. आता आमचे प्लेअर चाललेले आहेत. ओपनिंग करणारा निखिल आणि मानव, प्रोत्साहन देताना विकी गुलगुले आणि पूर्ण आमची टीम इकडं सर्वजण निघून तयार.
विकेट नका टाकू रे फक्त, बाकी काय नाही.
दोघेजण तयार झालेले आहेत, बघूया आता. ती वार्ता चालू आहेत. फिल्डर किती काय सिक्स वगैरे कुठे आहे ते सांगतायत फिल्डरला सर्वजण. आणि इकडं आमचा second one downer batsman ready आहे. तिकडे स्ट्रायकर बॉलर रुपेश काशीम. पहिलाच बॉल टाकायला बॉलर रेडी आला आहे. पहिल्या शॉट होते, कॅचसाठी बॉल दिला होता पण वाचला. संघाची झाली सुरुवात. एक बॉलमध्ये 2 रन झालेत. चला पुढची मॅच तर बघूया. इनिंग झाली आहे पूर्ण. 3 ओव्हरला फक्त 24 रन मारले आहेत. बघूया आता काय बॉलर्स काय करते त्याच्यावरती. बघूया काय होतं ते. खेळामध्ये काय हार जीत आहेच. आज तो जिंकणार आहे, उद्या आपण जिंकणार आहोत. पोरं चालले तिकडे. केले पोरांना स्कोअर डिफेन्स 24 रन, चांगले डिफेन्स केले. बघूया आता नेक्स्ट राऊंड. टोटल 3 राऊंड करायचे आहेत. 8 टीम आहेत, 4 लॉट आहेत 32चे.
कुठली पिच आहे?